म्हणजे नमस्कार. आज दिनांक 17 जून 2024 आणि आपण प्रत्येक आठवड्यात सोमवारी हवामानाचा अंदाज पाहत असतो. लाखो शेतकरी आणि सर्वसामान्य लोकसुद्धा मान्सूनची आतुरतेनं वाट पाहत आहेत, पावसाची वाट पाहत आहेत आणि रोज हजारो कॉल शेतकऱ्यांचे आम्हाला येत आहे. त्यामुळं आपण मान्सूनबद्दल आणि पावसाबद्दल स्थिती जाणून घेऊया. या आठवड्यामध्ये काय स्थिती राहील? तर आपण जर पाहिलं तर मान्सूनची स्थिती बंगालच्या उपसागरातील मान्सूनला पोषक वातावरण नसल्यामुळं अजूनही कोकणाच्या पुढं मान्सूनची हवी तशी प्रगती झाली नाही. हा जो बंगालचा उपसागर आहे याच्यामध्ये जे सिस्टीम्स पाहिजे, जे मान्सूनला पोषक वातावरण पाहिजे, ते जे पाहिजे त्या पद्धतीनं होत नसल्यामुळं मान्सूनला पोषक स्थिती अजून या बंगालच्या उपसागरामध्ये अजून पाहिजे तसं पोषक हवामान नसल्यामुळं मान्सून फार चांगल्या स्थितीमध्ये डेव्हलपमेंट त्याची होत नाही. मान्सूनबद्दल फार पॉझिटिव्ह बातम्या आधी आल्या. केरळामध्ये 2 दिवस आधी आला, महाराष्ट्रामध्ये सुद्धा दाखल, कोकणामध्ये झाला. IMD Indian meteorological डिपार्टमेंटनं जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त महाराष्ट्रात मान्सून आला असं सुद्धा जाहीर केलं. पण आता पडलेला पाऊस हा बहुतांश भागात हा वादळी पाऊस होता. आपण मागच्या 2 सोमवारी सुद्धा हेच सांगितलं होतं की पाऊस जो पडतोय तो वादळी पाऊस आहे. विदर्भ, मराठवाडा, खानदेशामध्ये हा मान्सूनचा पाऊस नाही, मान्सून पूर्व वादळी पाऊस आहे आणि हीच परिस्थिती सध्या आहे. मान्सूनची प्रगती सध्या मंदावलेली आहे. जर आपण पाहिलं या आठवड्यात पाऊस कसा राहील तर आज सोमवार दिनांक 17 तारखेला सध्याच्या स्थितीनुसार आपण जर पाहिलं तर या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज धाराशिव, लातूर, परभणी, बीड आणि नांदेडचा काही भाग जर आपण पाहिला, लातूरच्या बाजूचा नांदेडचा भाग, तर या भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आज वर्तवली आहे. एकदा परत पहा, धाराशिव, बीडचा काही भाग आहे, परभणीचा अर्ध्यापेक्षा मोठा भाग आहे, नांदेड, लातूर आणि बीडच्या बाजूचा, आणि नांदेडचा काही भाग आहे जो परभणी आणि लातूरच्या बाजूला आहे. या भागामध्ये चांगल्या पावसाची परिस्थिती आहे. याच्या बाजूला सोलापूरमध्ये झालं, नगरमध्ये झालं किंवा थोडंफार जालना आहे, हिंगोली आहे, या भागामध्ये सुद्धा थोडासा बरा पाऊस राहील असा अंदाज आहे. बाकी ठिकाणी स्कॅटर्ड म्हणजे क्वचित ठिकाणी पाऊस पडू शकतो. त्यातल्या त्यात अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाचं यावर्षी आज जे आहे आज प्रमाण कमी राहू शकतं. पावसाचं प्रमाण या भागामध्ये आज सोमवार दिनांक 17 तारखेला जास्त राहू शकतं. मग काय होतंय, 18 तारखेपासून परत वातावरण बदलतंय. 18 ते 22 पर्यंत पुन्हा पावसात घट होत आहे.
18 ते 22 म्हणजे या आठवड्यात मंगळवारपासून तर साधारणतः शनिवारपर्यंत जर आपण पाहिलं तर पावसाच्या प्रमाणामध्ये घट होते आहे. आणि पूर्व विदर्भ आणि कोकण व त्यालगतचा म्हणजे हा जर भाग वगळला, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि कोकण, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर आणि त्याचा कोल्हापूरचा काही भाग, सातारा, पुण्याचा काही भाग, हा सह्याद्रीचा पट्ट्याकडचा काही भाग जर सोडला तर पश्चिम विदर्भ म्हणजे तुमचा अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, आपलं बुलढाणा या हा एरिया, मराठवाडा, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, परभणी, जालना, संभाजीनगर, धाराशिव, सोलापूर हा एरिया आणि मध्य महाराष्ट्र, मग याच्यात नगर झालं, संभाजीनगर, जळगाव हा नाशिकचा भाग, या इथे या भागामध्ये या 18 ते 22च्या मध्ये पाऊस हा अत्यंत कमी होतोय. एखाद दुसऱ्या ठिकाणी फक्त वादळी पाऊस पडेल आणि तापमानामध्ये सुद्धा वाढ होते. तुम्ही पाहिलं असाल, हा सोमवारचा पिक्चर आहे आणि सोमवार नंतर मंगळवार ते शनिवार जर पाहिलं तर हे कलर एकदम फेंट झाले, म्हणजे काय की तिथे फक्त ढगाळ वातावरण राहील, क्वचित ठिकाणी पाऊस पडेल. सार्वत्रिक पावसाची या आठवड्यामध्ये कुठेही शक्यता नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. बऱ्याच हवामान तज्ञ म्हणजे आता पावलोपावली हवामान तज्ञ तयार झालेत, रोजचे अंदाज सांगणारे आणि शेतकऱ्यांना आवडेल, शेतकऱ्यांना चांगलं वाटेल असे अंदाज सांगणारे खूप हवामान तज्ञ आहेत. पण मी असं म्हणतो की जी वस्तुस्थिती आहे, जी फॅक्ट आहे ती सांगितल्या गेली पाहिजे. शेतकऱ्यांचं नियोजन करायला अजूनही पेरणीला कुठला उशीर झाला नाही, ना कापसाच्या लागवडीला उशीर झाला, ना सोयाबीनच्या पेरणीला उशीर झाला. पण तुम्ही काहीतरी चुकीची माहिती दिली आणि शेतकरी लागवड करून बसला, कापूस लावून बसला की येणार पुढच्या आठवड्यात, उद्या येणार, परवा येणार, तर शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे मी अशा हवामान तज्ज्ञांना सुद्धा सांगू इच्छितो की चुकीचे अंदाज देणं बंद करा. शेतकऱ्यांना आवडतील असे अंदाज न देता जी खरी परिस्थिती आहे, जर तुम्हाला काही माहीतच असेल, खरं जर माहीत असेल, अर्ध्याच्या वर्षाला तर काही माहीतच नाही, जर खरंच माहीत असेल तर खरं सांगा, विनाकारण शेतकऱ्यांची दिशाभूल करू नका. या आठवड्यामध्ये मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मराठवाड्यामध्ये पावसाचं घट खूप म्हणजे घट होते. फक्त आजच लातूर, उस्मानाबाद, सोलापूरमध्ये काही भागात चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हे झाला या आठवड्याचा अंदाज. सार्वत्रिक पावसाचा अंदाज हा दिनांक 23 रविवार नंतरच वर्तवला जातो. मान्सूनचा सार्वत्रिक सगळीकडं सारख्या प्रमाणात चांगला ढग, सगळीकडे ढगाळ वातावरण येणे हे पुढच्या आठवड्यातच शक्य आहे. आता ते नेमकं पुढच्या आठवड्यात 23 तारखेपासून पुढचा आठवडा चालू होतो, मग 24ला होईल, 25ला होईल का 26ला होईल ते आज सांगणं योग्य नाही. त्याच्याबद्दल आपण मध्ये परत गुरुवारी शुक्रवारी जर काही अपडेट देता आला तर तो देऊ.
आता महत्त्वाचा कृषी सल्ला, यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. काही शेतकऱ्यांनी पेरण्या करून बसलेत, काही शेतकरी पेरण्याच्या तयारीत आहे, कोणी बीज प्रक्रिया केली आहे, कोणाला करायची आहे, कोणाचं तणनाशकाचे खूप जास्त संभ्रम आहे. तर आपण दर सोमवारी संध्याकाळी 7 वाजता लाईव्हमध्ये आजचा विषय तर तुमच्या पेरणीपर्यंतच्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी पाहणार आहे, पण थोडक्यात गोष्टी काही सांगू इच्छितो. सोयाबीन पिकाबद्दल बूस्टरचे स्वसंशोधित बियाणं त्र्यंबक हे पाण्याचा कमी किंवा जास्त पाण्याचा ताण सहन करणारं, आश्रय केसाळ जात आहे, त्यामुळे कीड रोग येत नाही आणि उत्पादन क्षमता सुद्धा चांगली आहे. 8888 सई म्हणजे तुमचं उभाट वाढणारी मेकॅनिकल मशीन कटिंगसाठी उपयुक्त जात. अशा या तीन खूप चांगल्या जाती बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला जर सोयाबीनची खरेदी अजूनही बाकी असेल तर या जातींचा आपण विचार करू शकतो. तसंच तुमच्या इतर बूस्टरमध्ये 335 आहे, बूस्टर 9305 आहे, 726 आहे, 612 बूस्टरचा आहे, ते सगळं तुम्ही घेऊ शकता. मिळाल्यास हे बियाण्याला प्राधान्य द्या. आणि या बियाण्यामध्ये प्रत्येक बॅगमध्ये बूस्टरच्या लकी ड्रॉसाठी आपण कुपन टाकलेलं आहे. ते बॅग फोडल्यानंतर कुपनला स्कॅन मोबाईलच्या गुगल स्कॅनरमधून स्कॅन करायचं, एक नोंदणीचा फॉर्म येईल, तो फॉर्म भरायचा, सबमिट करायचा, म्हणजे तुम्ही लकी ड्रॉसाठी पात्र ठरलात. हा लकी ड्रॉ 22 ऑगस्टला होणार आहे. तुम्ही 15 ऑगस्टपर्यंत जरी ते स्कॅन करून काही अडचणी आल्या तर कस्टमर केअरला फोन करा. ते स्कॅन आज नाही झालं 8 दिवसांनी करा, 15 दिवसांनी करा, जुलैमध्ये केलं तरी चालतं. स्कॅन करून फक्त ते त्याची माहिती भरणं महत्त्वाचं आहे. त्या लकी ड्रॉवर ट्रॅक्टर, बुलेट, मोटरसायकली, लॅपटॉप, स्मार्ट TV, चांदीचे नाणे असे बरेच बक्षीस आहे. 600 जवळपास 500 पेक्षा जास्त बक्षिसं त्याच्यावर दिलेले आहेत. त्यानंतर सोयाबीनला बीज प्रक्रिया अवश्य करा. बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरणी सोयाबीनची करू नका. कीटकनाशकामध्ये आपलं रिहांश 4 मिली प्रति किलोला आणि बुरशीनाशकामध्ये मिळालं तर जोरमेट, नाही तर पिक्सल. जोरमेट जर घेतलं तर 3 मिली प्रति किलो, पिक्सल घेतलं तर 2 ग्रॅम प्रति किलो. याची बीज प्रक्रिया किंवा काही शेतकऱ्यांनी करून ठेवली तरी हरकत नाही, बियाणं खराब होत नाही. तुम्ही बीज प्रक्रिया केल्यानंतर 15 दिवसानं महिन्यानं पेरलं तरी ते बियाणं खराब होत नाही. आधीच बीज प्रक्रिया करून ठेवा. त्यानंतर जर तुमचं बजेट असेल तर NPK boost DX सोयाबीनला तुम्ही 5 ग्रॅम प्रति किलो 5 मिली पाण्या या प्रमाणात, म्हणजे 30 किलोची बॅग आहे, 150 मिली पाण्यात 150 ग्रॅम NPK boost घ्यायचं, त्याला विरघळायचं आणि ही रासायनिक बीज प्रक्रिया झाल्यानंतर मग आपल्या बॅक्टेरियाची जीवाणू खतांची बीज प्रक्रिया तुम्ही करू शकता. कापसाला सुद्धा याच पद्धतीनं तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता. त्यानंतर उगवण पूर्व तणनाशक आहे. आता तणनाशकाबद्दल बरेच प्रश्न आहे. बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला, तण उगून आलं, तण उगून आलं, एकतर मशागत करून तण काढणं फारच चांगलं, जर नाही तर तुम्ही हे ओंडो जे आहे आपलं पॅराकॉट डायक्लोराईड, बरेच शेतकरी ग्लायफोसेट फवारतात, ग्लायफोसेट मुळापर्यंत जायला 10-12 दिवस लागतात, पण हे ओंडो जे आहे पॅराक्वाट डायक्लोराईड हे लगेच 24 तासात तणाला मारते, स्वस्त आहे, डोस कमी आहे, मात्रा कमी आहे. त्यामुळं शक्यतोवर पॅराक्वाट डायक्लोराईड ओंडो किंवा ग्रामोक्झोन घ्या उगून आलेल्या तणासाठी. आणि जे उगवणपूर्व तणनाशक म्हणतो आपण, ते आपण सोयाबीनसाठी पेरणी झाल्यानंतर 72 तासाच्या आत अमोनी नावाचं आहे, 12.4 ग्रॅम प्रति एकर. समजा तुमचं सोयाबीन पेरायचंय, तण उगून आलं तर तुम्हाला अमोनी फवारायचं आहे आणि उगून आलेल्या तणासाठी मग तुम्ही त्यात ओंडो मिक्स करू शकता, एकत्रच ओंडो. समजा तुम्ही कापूस लावलेला आहे आणि कापूस उगवला नाही अजून, 3 दिवसाच्या आत तण निघून आलं तर तरी सुद्धा तुम्ही ओंडो फवारू शकता. फक्त पिकावर पडायला नको, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओंडो हे तणनाशक पिकावर पडायला नको. अमोनी हे तुम्ही पेरणी झाल्यानंतर 3 दिवसाच्या आत वापरू शकता सोयाबीनसाठी. तूर, उडीद, मूग हे पिकं जर असतील तर त्यासाठी 20% डोस कमी करायचा. म्हणजे सोयाबीनला एका एकरात जी एक पुडी वापरायची ती तूर जर मिश्र पीक असेल किंवा तूर निखळ पीक असेल किंवा उडीद मूग जर असेल तर ते 1.25 एकरामध्ये वापरायचं प्रमाण. त्यानंतर सोयाबीनला खत देताना जास्त वाढ होत असेल त्या जमिनीत सुपर फॉस्फेट आणि पोटॅश द्या. मध्यम वाढ होत असेल तर 12-32-16 DAP 14-35-14 यापैकी कोणताही द्या. आणि कमी वाढ होत असेल तर 20-20-0-13 आणि 24-24-0-8 द्या. वानूचा प्रादुर्भाव जर असेल तर नक्की तुम्हाला तिथे किस्ता GR म्हणून कार्टाप हायड्रोक्लोराईड ग्रॅन्युअल असते, ग्रॅन्युअल दाणेदार 5 किलो कार्टाप हायड्रोक्लोराईड हे रेतीमध्ये मिक्स करायचं. जर वानूचा प्रादुर्भाव असेल, पेरणी बाकी असेल तर खतात मिक्स करा, खतातच मिक्स करून टाकायचं किंवा रेतीत मिक्स करा, फेकून द्या, किंवा मातीत मिक्स करून फेकून द्या. कार्टाप हायड्रोक्लोराईड किस्ता GR नाही तर वानू सध्या शेतामध्ये आहे, किस्ता GR फेकू शकता तुम्ही 5 किलो रेतीत मिक्स करून, नाहीतर 5 किलो आपलं गव्हाचा भरडा घ्यायचा, त्याच्यात 250-300 मिली रिहांश टाकायचं, त्याला मिक्स करायचं चांगलं आणि तो शेतात फेकून द्यायचा. बऱ्याच ठिकाणी वानूंचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्यानंतर 75 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडून जमिनी थंड झाल्याशिवाय पेरणीची घाई करू नका. मला असं वाटतंय किंवा माझा माहिती मला मिळालेल्या माहितीप्रमाणे लातूर, धाराशिव आणि सोलापूर या 3 जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी पाऊस पडलेला आहे. तिथेही काही भाग सुटला असेल तर मला माहीत नाही. बाकी सातारा, सांगलीमध्ये किंवा कोल्हापूरमध्ये असेल तर ती गोष्ट वेगळी, पण मराठवाड्यातल्या इतर जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भामध्ये सुद्धा पेरणी योग्य पाऊस अजून पडलेला नाही. वातावरण अजून थंड झालेलं नाही, जमीन अजून थंड झालेली नाही. त्यामुळं चांगला पाऊस पडून जमीन थंड झाल्याशिवाय पेरणीची घाई करू नका, खोल पेरणी करू नका. 5 सेंटीमीटरपेक्षा जास्त खोल जर बियाणं पडलं तर त्याच्या उगवण शक्तीवर परिणाम होतो, त्यामुळं खोल पेरणी जास्त करू नका. वाणानुसार पेरणीचं अंतर ठेवा, BBF पद्धतीने शक्यतोवर पेरणी करा. कापसामध्ये लागवडीची घाई कापसामध्ये सुद्धा करू नका. जर तुमच्याकडे सिंचनाची व्यवस्था असेल किंवा पाऊस नाही पडला तरी आपण पाणी देऊ शकतो तर हरकत नाही, पण कमी पाऊस पडला, अर्धवट पाऊस पडला आणि नंतर पुन्हा येईल बुवा पाऊस 2 दिवसानं, असं रिस्क घेऊ नका. धूळ पेरणीचा पक्का अंदाज आल्यावर आम्ही तुम्हाला कळवू. आणि कापसाचे लागवड मुबलक पाणी असले तर प्री मान्सून लागवड तुम्ही करू शकता. कापसाला खत द्यायचंय 10-26-26 किंवा DAP potash लागवडीच्या आधी रेघाट्या मारताना किंवा लागवडीबरोबर किंवा लागवड झाल्यानंतर पीक उगून आल्याबरोबर जेवढ्या लवकर देता येईल तेवढ्या लवकर. कोणता ग्रेड द्यायचा, एक तर 10-26-26 द्या, नाहीतर DAP potash द्या, नाहीतर 12-32-16, 14-35-14. आणि याच्यासोबत जर शक्य झालं तुम्हाला तर 5 ते 10 किलो रायझर जी याच्यामध्ये मिक्स करून देऊ शकता कापसाला. कापसामध्ये तणनाशक, कापसामध्ये तसंच जर कापूस उगवला नाही आणि तण उगवला असेल तर ओंडो मारून तुम्ही तिथे नष्ट करू शकता. जर समजा तुम्हाला निवडक तणनाशक मारायचं की जे पुढचा महिनाभर तणाला नियंत्रण करेल, तर उगून आलेलं आणि बियांना दोघांना नियंत्रण करणारा हे पायरिथायबॅक सोडियम हे तुम्ही 300 मिली प्रति एकर कापसामध्ये जमीन ओली असल्यास मारू शकता. उगवण होण्यापूर्वी, उगवण झाल्यानंतर मग ते तुम्हाला 4-5 पानाचं झाल्यानंतर वापरणं ठीक आहे. कापसामध्ये वानूचा प्रादुर्भाव असेल तर किस्ता GR 5 kilo रेतीमध्ये मिक्स करून कापसाच्या झाडाजवळ आपल्या तुमच्या ज्या फुले आहेत जिथं डोबला आहे कापूस तिथे टाकायचंय, किंवा भरडा घ्यायचा गव्हाचा, त्याच्यात रियांश मिक्स करायचा आणि ते फेकून द्यायचं. लागवड केलेल्या कापसाला पाण्याचा ताण पडत असल्यास त्याला हलके पाणी द्या. बऱ्याच शेतकऱ्यांनी घाई केली आणि लागवड केली कापसाची, तिथे मी आतापर्यंत कापसाच्या लागवडीची शिफारस केलेली नाही. जर लागवड केली आणि तिथं पाण्याचा ताण बसतोय, 2-2 पाण्याचा कापूस झालाय, त्याची वाढ खुटली आहे, तिथे लगेच पाणी द्या. स्प्रिंकलरनं देऊ शकता, पट पाणी देऊ शकता, किंवा आपल्या मग्यानं थोडं थोडं पाणी देऊ शकता, किंवा ड्रेंचिंग करू शकता. कापूस उगून आल्यावर त्यातील खाडे भरा. तुरीमध्ये, पांढरी तुरीमध्ये BDN 711 आहे बुस्टरची, गोदावरी आहे बुस्टरची आणि 716 आहे बुस्टरचं. तर याच्यासोबत हे पाकिट दिलेलं आहे, ट्रायकोडर्माचं पावडरचं पाकिट आहे. याच्यात 10 मिली पाणी टाकायचं आणि 1 किलो बियाण्याला लावायचं. मिळालं तर बुस्टरचीच तूर घ्या, अनुवंशिक शुद्धता चांगली आहे, सोबत ट्रायकोडर्मा दिलेला आहे. ही अत्यंत चांगल्या जाती बुस्टरच्या नोटिफाईड जाती आहे आणि वाजवी किंमत आहे. जर तुम्हाला बुस्टरची तूर नाही घेतली, दुसरं घरचं बियाणं असेल किंवा तुमचं दुसऱ्या कंपनीचं बियाणं असेल तर बाजारात जे ट्रायकोबुस्ट DX आहे ते 1 किलोला 20-25 ग्रॅम तुम्ही लावू शकता पाण्यात विरघळवून. त्यानंतर तुरीची व्हाईट गोल्ड पद्धतीने लागवड करा आणि तुरीला सुद्धा वानू जर असेल तर किस्ता GR किंवा रिहांश अधिक भरडा असा आपण वापरू शकता. तर मंडळी, हे थोडक्यात माहिती झाली. आज अत्यंत महत्त्वाचा लाईव्ह आहे.
सोमवारचा लाईव्हचा विषय आहे पेरणी किंवा लागवडीपर्यंतचं संपूर्ण नियोजन. यात तुम्ही प्रश्न विचारू शकता. आजच त्याचं शंका निरसन सुद्धा केलं जाईल. आणि पाऊस कुठे गेला नाही, पेरणीला काही उशीर झाला नाही. सोयाबीनचा शास्त्रीयदृष्ट्या पेरणीचा कालावधी आहे 20 जून ते 15 जुलै, त्यामुळं कुठलाही उशीर झाला नाही, चिंता करू नका. आणि जे तथाकथित जे हवामान तज्ज्ञ रोज तयार होऊन राहिले नवीन, त्यांच्यावर फार मोठा विश्वास ठेवून आपलं नुकसान करून घेऊ नका. आम्ही शास्त्रीयदृष्ट्या तुम्हाला आमचे हवामान तज्ज्ञ मागच्या 15 वर्षापासून आपण शेतकऱ्यांना हा हवामानाचा अंदाज रेग्युलर देत आलो आहे. पण जे सत्य आहे ते आम्ही सांगतो, शेतकऱ्यांना चांगलं वाटेल ते सांगत नाही, जी खरी परिस्थिती आहे ते आम्ही सांगतो. तर असंच आपण आमच्यासोबत राहा. धन्यवाद.